नमस्कार, आपण
अक्कलकोट मैंदर्गी येथे माननीय सौ पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात संपन्न. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ अधिकृत उमेदवार माननीय आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी मार्गदर्शक अक्कलकोट मैंदर्गी येथे कॉर्नर जाहीर सभा मोठ्या उत्सवात संपन्न झाला. शहाजी पवार, माजी जिल्हा अध्यक्ष. शिवशरण भरमा, मैंदर्गी शहर अध्यक्ष. मोतीराम राठोड, तालुकाध्यक्ष. आनंद तानवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य. महेश हिंडोळे, नगरसेवक अक्कलकोट. अविनाश मडिखांबे, आर पी I तालुकाध्यक्ष. दिलीपभाऊ सिद्धे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष. संदीप राठोड, शिवसेना तालुका प्रमुख. परमेश्वर यादवाड, राजेश मुगळे, दयानंद उंबरजे, Appu Paramshetti, Dudhani market committee chairman. Annarao Barachari, जिल्हा परिषद सदस्य. जयशंकर पाटील, सिद्धू बाके, जगू राठोड, विलास गव्हाणे, राजू बंदीछोडे, मल्लीनाथ स्वामी, महेश पाटील, बसवंत कलशेट्टी, राजशेखर मसुती, सुरेश नागूर, सिद्धाराम हेले, सुरेश गड्डी, महादेव मुंडवे, शिवानंद मानशेट्टी, बाबुशा करपे, सुरेखा होळीकट्टीताई, रजाक सय्यद, दीप्ती किरण केखूर.
दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ. ठिकाण मैंदर्गी, तालुका अक्कलकोट. आमदार सचिन कल्याण शेट्टी. उमेदवार शहाजी पवार, जयसिद्धेश्वर महाराज माजी खासदार, मोतीराम राठोड तालुकाध्यक्ष, महेश हिंडोळे उपनगराध्यक्ष, शिवशरण भरमा मैंदर्गी शहराध्यक्ष, आनंद तानवडे माजी सरपंच, अविनाश मडिखांबे आर पी I तालुकाध्यक्ष, सुरेखाताई होळीकट्टी महिला आघाडी सरपंच, संदीप राठोड शिवसेना तालुका प्रमुख, दिलीप भाऊ सिद्धे राष्ट्रवादी तालु तालुका अध्यक्ष, Appu Paramshetti Dudhani market committee chairman, Annarao Barachari माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवशरण जोजन, मिलिंददादा कल्याण शेट्टी, परमेश्वर यादवड, दीप्ती किरण केसूर आदीसह कार्यकर्ते यावेळी मान्यवर उपस्थित होते.
आदीसह मान्यवर उपस्थित होते.
लाडक्या असतील नाही तर नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड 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 मतांनी विजयी करा. ते विजय करा म्हणून मी सांगते, ते उगीच नाही सांगत, ते सांगते कारण ह्या कामामुळे सांगते. हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा प्रकारचा जर विकास कोणी करू शकत असेल, या भागातली दहशत गुंडागर्दी सगळी संपवून टाकून विकासाचा दिवा कोणी करू शकत असेल तर ते आहे सचिन कल्याण शेट्टी. या मला सचिन तुम्हाला बघून माझ्या एक विधानसभेची आठवण झाली, कारण मी पण विधानसभेला जेव्हा प्रचाराला गेले, मी प्रत्येक गावाच्या समोर एक बोर्ड लावला होता की त्या गावामध्ये मी काम केले कोणते, असा एक बोर्ड लावला होता. सचिन कल्याण शेट्टींनी असा एक पॉम्पलेट तयार केले आणि त्याच्यावर लिहिले की त्या गावात काम केले किती. मी जेव्हा तिथे जायचे, लोक म्हणायचे ताई बोर्डवर हे नाही, बोर्डवर ते नाही, म्हणजे बोर्डवर जेवढे काम होते त्यापेक्षाही जास्त कामं केले. तुम्ही सुद्धा नक्की जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा जास्त कामं केले असते. ह्याच्यात ते कामं लिहित नाही ना आपण, कोणाचं दवाखान्याचं काम करतो, कोणाला लग्नाला मदत करतो, कोणाला ऍडमिशनला मदत करतो, कोणा गरीबाच्या कुठल्या अडचणीला धावून जातो. हे काम ह्याच्यामध्ये लिहिलेलं नाही, हे फक्त सरकारी काम आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन सचिन कल्याण शेट्टी सुद्धा आपल्या वडिलांचा चांगला वारसा चालवत आहे. त्यांच्या वडिलांचा आणि मुंडे साहेबांचा खूप स्नेह. आणि मला आठवतं की या भागामध्ये अक्कलकोटमध्ये मुंडे साहेबांची सभा एक तर सुरुवातीला व्हायची किंवा शेवटची सभा व्हायची, पण नाही झाली असं कधीच झालं नाही. तेच परंपरा आपल्या वडिलांची आपण चालू ठेवत आहोत. मी सुद्धा तुमच्या सभेला आले, शेवटच्याही आले असते, पण आता मोठ्या नेत्यांच्या दिल्लीच्या सभा असल्यामुळे आम्ही थोड्या सभा शिफ्ट केल्या, पण मी आलेली आहे. आणि मी स्वामी समर्थांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करते, जिथे आता महादेवांच्या तुम्ही किती दिले फंड, शिव चलेश्वर, शिवचलेश्वर मंदिराला साडेतीन कोटी रुपये सुद्धा सचिन कल्याण शेट्टींनी इथल्या विकासासाठी आणले. आम्ही दर्शन घेतलं शिवचलेश्वर महादेवाचं, त्यांच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी की तुम्हाला नुसतं विजय नाही तर विजयाबरोबर आणखी चांगलं काहीतरी जीवनामध्ये संधी मिळो आणि त्या संधीचं सोनं या भागाच्या विकासासाठी तुम्ही करा. मला आठवतं की इथे जे धरण आहे, काय नाव, कुरनूर, कुरनूर धरण, ते मुंडे साहेबांनी मंजूर केलं होतं जेव्हा मुंडे साहेबांची सत्ता होती. पण त्या धरणामध्ये आपली सत्ता गेल्यानंतर पाणी जर कोणी आणलं तर ते सचिन कल्याण शेट्टींनी आणलं.
धरण मंजूर करून पाणी आणण्यासाठी एवढा वेळ लावायचा नाही आता आपल्याला, कारण आपल्याला मध्ये ब्रेकच घ्यायचा नाही ना, आपल्याला परत निवडून द्यायचं आहे आणि म्हणून आपण भरभरून मतांनी निवडून द्या. का निवडून द्यायचंय? नरेंद्र मोदी देशामध्ये हॅट्रिक केली की नाही? सगळे म्हणत होते की अरे नरेंद्र मोदी परत देशात येणार का नाही? महाविकास आघाडीचे लोक प्रार्थना करत होते की बापरे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ नये, पण नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले, हॅट्रिक केली आणि हॅट्रिक केली. आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार राज्यात आलं तर किती विकास जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्राला करता येईल हा साधा.
भारत माता की. आजच्या या मैंदगी गावामध्ये शिवचरेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पार्टीच्या राष्ट्रीय सचिव, विधान परिषद सदस्य, माजी मंत्री, आमचे नेत्या पंकजाताई मुंडेंचं मी या शिवचरेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये स्वागत करतो. मंचावर उपस्थित माजी खासदार परमपूज्य डॉक्टर श्री जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, मंचावर उपस्थित तालुका अध्यक्ष मोतीरामजी राठोड, शहर अध्यक्ष शिवशरणजी जोजर, या मैंदर्गी शहराचे अध्यक्ष शिवशरणजी ब्रह्मा, मंचावर उपस्थित या ठिकाणी सगळे आमचे सहयोगी पक्षाचे राष्ट्रवादीचे आदरणीय दिलीपभाऊ शिंदेजी, आरपीआयचे आमचे आदरणीय सदा बडीखांडेजी, पक्षातील आमचे सगळे सहकारी बंधू, आमचे आनंदजी तानवडे, महेश हिंडोळे, दुधनी मार्केट कमिटीचे चेअरमन आपण परमशेट्टी साहेब, आमचे अण्णारावजी बागाचारी साहेब, उपाध्यक्ष दुधनी मार्केट कमिटीचे सिद्धाराम बागेजी, मंचावर उपस्थित सगळे पक्षाचे माझे सहकारी बंधू, या ठिकाणी मैंदर्गीतील जमलेल्या सगळ्या माता भगिनी, या भागातून सगळे करून या गावातून सगळे आलेले वडीलधारी युवा सहकारी बंधू, ताई आज आम्हाला तुम्ही आलात एवढं, कारण तुम्ही आलात पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आमचं मन भरून आलं. कारण अक्कलकोटची निवडणूक आणि मुंडे कोणी आलं नाही, आता अक्कलकोटची निवडणूकच कधी झाली नाही. लाडकी बहीण आहे, आज लाडकी बहीण म्हणून आज इथं आले.
तुम्ही आठवा ताई, जेव्हा जेव्हा अक्कलकोट आम्ही लहानपणापासून बघतो, मुंडे साहेबांची सभेची सुरुवात किंवा समारोप महाराष्ट्रातून अक्कलकोटमध्ये करायचे, एवढं प्रेम मुंडे साहेबांनी अक्कलकोटवर केलं. जेव्हा जेव्हा कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, अडचणी झाले, एकदा विधानसभा निवडणुकीत अक्कलकोटमध्ये एक घटना घडली होती, त्यावेळी मुंडे साहेब स्वतः येऊन गेले. प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावून देणार होतं. ताई आज तुम्ही आला, तुमच्या रूपाने मुंडे साहेब आमच्या इथं आज मैंदर्गीला आले, अक्कलकोट विधानसभेत आले. आणि जेव्हा जेव्हा मुंडे साहेब आले आणि मुंडे कुटुंबीय आमच्याकडे आलं, आम्हाला माहिती आहे आमची ऊर्जा दुप्पट वाढून जातात. आणि तुम्ही आल्यावर हे यश या विधानसभेतील यश भारतीय जनता पार्टीचं आहे, आमच्या पाठीशी आहे, याची खात्री आहे आम्हाला. ताई मी तालुका अध्यक्ष होतो, आमदार नव्हतो, काही कुठल्याही पदाधिकारी नव्हतो, पण तुम्ही ग्रामविकास मंत्री असताना आमच्या तालुक्याला विधानसभेला भरभरून पैसे दिला. कधी तुम्ही अक्कलकोट म्हणल्यावर तुमचा पेन कधी खाली नाही ठेवला. आजही ताई एवढ्या घाई गडबडीत या अक्कलकोट विधानसभेसाठी एवढ्या लांबून आला आणि भाषणातही मला तुम्ही लँड झाल्या झाल्या सांगितले की ताई म्हणले की सचिन तुझं भाषण, तुझी सभा व्यवस्थित होऊ दे, दिवस मावळला तरी ठीक आहे, माझा टेकऑफ झाला तरी ठीक आहे, नसेल तर मी बाय रोड जाईन, तू माझी चिंता नको करू, तुझी सभा व्यवस्थित करून घे, मी शेवटी बाय रोड परळीला जाईन. ताई तुमचा एवढा शब्द, एवढा आधार आमच्यासाठी भरपूर आहे. तुम्ही एवढ्या लांबून आलात, आज आमच्या आमची ऊर्जा दुप्पट केली. ज्यावेळी आज या शिवचलेश्वर भूमीत आलात त्या मैंदर्गी वासियांना बघा ताई, एक नेत्या माझे मार्गदर्शक म्हणून तुम्हाला सांगतो, मी जेव्हा जेव्हा प्रत्येक गावात जातो त्या त्या गावासाठी काय केलंय मी ते हिशोब घेऊन जातो. आणि तुम्ही सगळे नेते माझ्या पाठीशी राहो. या अक्कलकोट विधानसभेला काय काय दिलं, प्रत्येक गावाला काय काय दिलं, त्या त्या गावात गेलं मी यादी घेऊन जातो. आमचे नगराध्यक्ष ताई मंचावर आहेत, आमचे होळीकटी ताई मंचावर आहेत, आमचे सगळे सहयोगी नेते मंडळी या मंचावर आहेत. या मैंदर्गी गावासाठी आमच्या मतदारसंघात बघा मंत्री होऊन गेले, आमदार होऊन गेले, त्यांच्या कार्यकाळात किती निधी आलं आणि माझ्या ह्या अडीच वर्षामध्ये किती का पैसे आले याचा हिशोब मैंदर्गी वासियांच्या पुढे मी आज घेऊन आलो. आज या मैंदर्गीला कित्येक वर्ष पाण्या प्रश्न भेडसावत होता. आज बावीस कोटी रुपये देऊन तिथली नगरोत्थान योजनेतून पाणी पुरवठा योजना सुरू केली. सत्तावीस कोटी माफ करा. त्या लोक जास्त सांगतात माझ्याकडे चुकून कमी व्हायला लागला, आकडा कमी व्हायला लागला.
या गावातील सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्न करत राहिलो. या मैंदर्गी गावात मुस्लिम समाजासाठी निधी दिला, धनगर समाजासाठी कधी नाही म्हणलं, बौद्ध समाजासाठी कधी नाही म्हणलं, ज्या गावच्या पाणी पुरवठ्याचा विषय होता ते कधी नाही म्हणलं. स्वामी समर्थांची पुण्यभूमी अक्कलकोटला तीर्थक्षेत्र विकास आराखडा करताना आमचे सगळे अक्कलकोट शहरातील नेते मंचावर आहेत, भरभरून अक्कलकोट शहरासाठी पैसे दिले. मतदारसंघातील ऐंशी टक्के रस्ते काम पूर्ण करायचे निधी आपण नेते मंडळींना मला दिला. पंकजाताई, मी पहिल्यांदा आमदार झालो, मी नौका होतो, तालुका अध्यक्ष होतो, कार्यकर्ता होतो, पण आपल्यासारख्या नेत्यांनी माझ्या पाठीशी राहिलं. या मतदारसंघात निधीची कमतरता भासू नाही दिलं. अडीच वर्षामध्ये मागचा पन्नास वर्षाचा रेकॉर्ड तुटेल एवढा निधी या अक्कलकोट मतदारसंघात आपण दिला. एक नेत्या म्हणून तुमचं किती आभार मानायला पाहिजे तेवढं कमी आहे. आपल्याला एवढीच विनंती करतो, आमचा हा तालुका महाराष्ट्राचा शेवटचा तालुका म्हणून गणला जातो, इथून पुढे कर्नाटक सुरू होतो. आज सत्ता अडीच वर्ष आपली होती आणि परत सत्ता येणारा आपली ही जगाच्या एका काळा दगडावरची रेघ आहे. ताई, पुन्हा जेव्हा परत सत्तेत याल, मुंडे साहेबांनी कसं अक्कलकोटला लक्ष ठेवलं, तुम्हीही लक्ष ठेवा. या स्वामींच्या पुण्यभूमीला, या शिवसेनेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीला कधी विकास कामाच्या निधीची अडचण भासू देऊ नका, एवढी विनंती करतो. पहिल्या टर्म मध्ये कसं आहे की नौका आहे, नवीन आहे, लहान आहे म्हणून थोडंसं लाड जास्त केलं जातं, पण दुसऱ्या टर्म मध्ये थोडी सिनियरिटी वाढलं म्हणून दुर्लक्ष होऊ देऊ नका ताई, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. कारण लोकांना आमच्याकडे अपेक्षा आता अशी झाली, पूर्वी एखाद्या ग्रामपंचायतीला गावाला दोन पाच लाख मिळत नव्हते, आता प्रत्येक गाव कोटीत बोलायला लागलाय. म्हणून आता जे पैसे दिले, जे निधी दिले, पुढच्या टर्म मध्ये ताई मला डबल पैसे.
शाळेत असताना तर आम्हाला नुसतं सोलापूरला यायला सहा सहा सात सात तास लागायचे, ही परिस्थिती होती. ही परिस्थिती बदलली आहे, म्हणजे विकासाला वेग आलाय. नॅशनल हायवे झाले म्हणजे विकासाला वेग आलाय. ग्रामीण रस्ते झाले म्हणजे विकासाला वेग आलाय. गावागावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाले, गावागावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय झाले, गावागाव तालुक्यामध्ये पंचायत समितीचे कार्यालय झाले. हे सगळी व्यवस्था कुणासाठी आहे? सगळी व्यवस्था तुमच्यासाठी आहे. तुमचे काम सोपे होण्यासाठी आहे. आणि तुमचं काम जर सोपं करायचं असेल तर सचिन कल्याण शेट्टीचा विजय तुम्ही सोपा करा. पन्नास हजारांनी त्यांना आपण विधानसभेमध्ये पाठवा. आता मी तर आमदार झाले, मागच्या वेळी मी तुमच्याकडे आले होते तर आमदार नव्हते मी, इलेक्शनला पडले होते का मी तेव्हा? I think लोकसभेचे इलेक्शन झाल्यावर आले होते का, मला आठवत नाही. मी आले, आता आमदार झालेली आहे. आता मला नागपूरला मी जाणार ना अधिवेशनाला, माझ्याबरोबर पाठवून द्या यांना.
आता काय ते आपल्या हातात नाही. तर नागपूरला माझ्याबरोबर अधिवेशनामध्ये नाही, तुम्हाला नाही, मला म्हणायला ते माझ्या हातात नाही, तुमचं आहे, माझ्या हातात नाही. तर मी म्हटलं ते बघा आशीर्वादच दिला नाही, याच्याही पेक्षा मोठी जबाबदारी दिली पाहिजे. जो चांगला काम करतो, तीन तीन टर्म निवडून जातो, त्याच्या पाठीमागे उभंच राहिलं, नक्की उभं राहिलं. एक व्यक्ती जेव्हा एका ठिकाणी काम करतो पंधरा वीस वर्ष, त्याला जोडलेले माणसं असतात, एवढं सोपं नाहीये, एवढं सोपं नाहीये. त्यामुळे त्यांना अजून जास्त मोठी संधी मिळावी हेच मी सांगितलं. आणि आता माझ्या नागपूरला जेव्हा मी जाईल अधिवेशनाला, हे माझा भाऊ माझ्याबरोबर पाठवून द्या, एवढीच तुम्हाला विनंती करते आणि मी तुमची रजा घेते, माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनपूर्वक धन्यवाद.
आपण या सभेसाठी सर्वजण येऊन जी शोभा वाढवली, आपण या ठिकाणी आल्याबद्दल मी मैंदडी शहर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना व आरपीआय आठवले गट यांच्या वतीनं आपलं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आता या ठिकाणी थोड्या कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश आहे, तरी ताईने त्यांना पक्षप्रवेश द्यावं असं मी विनंती करतो. यशवंत सोडगे, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख.
ते आमदार होऊन गेले, त्यांच्या कार्यकाळात किती निधी आलं आणि माझ्या या अडीच वर्षामध्ये किती का पैसे आले याचा हिशोब मैंदडी वासियांच्या पुढे मी आज घेऊन आलो. आज या मैंदडीला कित्येक वर्ष पाण्या प्रश्न भेडसावत होता. आज बावीस कोटी रुपये देऊन तिथली नगरोत्थान योजनेतून पाणी पुरवठा योजना सुरू केली. सत्तावीस कोटी माफ करा. त्या लोक जास्त सांगतात माझ्याकडे चुकून कमी व्हायला लागला, आकडा कमी व्हायला लागला. या गावातील सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्न करत राहिलो. या मैंदडी गावात मुस्लिम समाजासाठी निधी दिला, धनगर समाजासाठी कधी नाही म्हणलं, बौद्ध समाजासाठी कधी नाही म्हणलं, ज्या गावच्या पाणी पुरवठ्याचा विषय होता ते कधी नाही म्हणलं.
स्वामी समर्थांची पुण्यभूमी अक्कलकोटला तीर्थक्षेत्र विकास आराखडा करताना आमचे सगळे अक्कलकोट शहरातील नेते मंचावर आहेत. भरभरून अक्कलकोट शहरासाठी पैसे दिले. मतदारसंघातील ऐंशी टक्के रस्ते काम पूर्ण करायचे निधी आपण नेते मंडळींना मला दिला. पंकजाताई, मी पहिल्यांदा आमदार झालो, मी नौका होतो, तालुका अध्यक्ष होतो, कार्यकर्ता होतो, पण आपल्यासारख्या नेत्यांनी माझ्या पाठीशी राहिलं. या मतदारसंघात निधीची कमतरता भासू नाही दिलं. अडीच वर्षामध्ये मागचा पन्नास वर्षाचा रेकॉर्ड तुटेल एवढा निधी या अक्कलकोट मतदारसंघात आपण दिला. एक नेत्या म्हणून तुमचं किती आभार मानायला पाहिजे तेवढं कमी आहे. आपल्याला एवढीच विनंती करतो, आमचा हा तालुका महाराष्ट्राचा शेवटचा तालुका म्हणून गणला जातो. इथून पुढे कर्नाटक सुरू होतो. आज सत्ता अडीच वर्ष आपली होती आणि परत सत्ता येणाऱ्या आपली ही जगजाहीर आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे. ताई, पुन्हा जेव्हा परत सत्ता द्याल, मुंडे साहेबांनी कसं अक्कलकोटला लक्ष ठेवलं, तुम्हीही लक्ष ठेवा. या स्वामींच्या पुण्यभूमीला, या शिवचलेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीला कधी विकास कामाच्या निधीची अडचण भासू देऊ नका, एवढी विनंती करतो. पहिल्या टर्म मध्ये कसं आहे की नौका आहे, नवीन आहे, लहान आहे म्हणून थोडंसं लाड जास्त केलं जातं, पण दुसऱ्या टर्म मध्ये थोडी सिनियरिटी वाढलं म्हणून दुर्लक्ष होऊ देऊ नका ताई, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. कारण लोकांना आमच्याकडे अपेक्षा आता अशी झाली, पूर्वी एखाद्या ग्रामपंचायतीला गावाला दोन पाच लाख मिळत नव्हते, आता प्रत्येक गाव कोटीत बोलायला लागलाय. म्हणून आता जे पैसे दिले, जे निधी दिले, पुढच्या टर्म मध्ये ताई मला डबल पैसे तुम्ही द्यावे लागतील, कारण सेकंड टर्मला पैसे दुप्पट, याची हमी, याची तुम्ही पाठीशी तुम्ही राहावं लागतं, तुम्ही पाठीशी राहावं लागता. आणि मैंदर्गी एक सुसंस्कृत गाव आहे, सगळ्या अठरा पगड जाती, सगळे धर्म मिळून इथं गाव राहतात. हा गाव विचारवंतांचं गाव आहे, सुसंस्कृत गाव आहे, कामाच्या पाठीशी राहणार गाव आहे. आज शिवचलेश्वर महाराजांना त्या मंदिराला साडेतीन कोटी रुपये दिलं, आपण पंचाक्षरी मठाला एक कोटी रुपये दिलं, गावातील वीरभद्रेश्वर मंदिराला दिलं. म्हणजे विकास कामं करताना मठ, मंदिर, दर्गा ह्यांच्याही निधीची कमतरता पडू नये ह्याची आपण काळजी घेतली. या अडीच वर्षात जेवढं काम करता आलं तेवढं केलं. कोविडही होतं, सत्ताही नव्हती, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ताई माझ्या पाठीशी आहेत असं गृहीत धरून येणाऱ्या पुढच्या टर्ममध्ये आपल्या सगळ्यांच्या विकास कामात आतापर्यंत जे केलं त्याच्यापेक्षा दुपटीनं कष्ट करून, दुप्पट काम करून आपल्या सगळ्यांची सेवा करेन अशी ग्वाही हमी देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
मनपूर्वक धन्यवाद.
ही आमची मेंदरकीची गँग आहे. भारतीय जनता पक्षाचा सचिन दादा तुम आगे बढ़ो.